झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपई सोरेन यांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचा झारखंडसह छत्तीसगडमध्ये प्रभाव आहे. त्यातच काल रात्री छत्रपती संभाजीनगरमध्ये झारखंडचे 16 आमदार दाखल झालेत. हे आमदार चंपई सोरेन यांच्या गटाचे असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. झारखंडमधील सरकार पाडून कमळ फुलविण्याचा हा प्रयत्न असावा असा अंदाज आहे. सध्या झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाचे सरकार आहे. हेमंत सोरेन मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पक्षाचे नेते चंपई सोरेन काल भाजपमध्ये गेले. त्यातच काल रात्री छत्रपती संभाजीनगरमधील 2 हॉटेलमध्ये झारखंडचे 16 आमदार मुक्कामी आहेत. त्यांच्या सुरक्षेसाठी कडेकोट व्यवस्था करण्यात आली असून हे आमदार छत्रपती संभाजीनगरात का आले याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणूक होणार आहे. सगळेच पक्ष तयारीला लागलेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी सरळ सरळ लढत असेल. त्यातच आता काल रात्रीपासून परराज्यातील भाजपचे 16 आमदार प्रमुख पदाधिकारी एकाच वेळी शहरात आल्याने मोठी उलथापालथ होणार हे निश्चित आहे. परंतु हे आमदार का आलेत हे स्पष्ट झालं नाही. दरम्यान भाजप मोठी रणनीती ठरवत असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यातील विभागात तयारीच्या अनुषंगाने भाजपने मराठवाड्यात जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली. याचाच एक भाग म्हणून jharkhand येथील भाजपचे तब्बल 16 आमदार छत्रपती संभाजीनगर येथे रात्रीपासून आल्याचं सांगितलं जातं. परंतु झारखंडचे आमदार महाराष्ट्रातील राजकारणात काय चर्चा करणार हा प्रश्न आहे. या आमदारांसोबत भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी देखील आहेत. शहरातील 2 मोठ्या हॉटेलमध्ये सर्वांची व्यवस्था करण्यात आली आहे. एका हॉटेलमध्ये निवास तर दुसऱ्या हॉटेलमध्ये बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानिक भाजपा पदाधिकारी समीर राजूरकर आणि अहमदनगर येथील प्रकाश गांधी येथील समन्वयक आहे. भाजपने मराठवाड्यातील विधानसभेच्या 25 जागांवर लक्ष केंद्रित केलं आहे. या जागांवर विजय कसा मिळवायचा यावर या बैठकीत खल होणार असल्याचं कळतंय. बैठकीत उपस्थित jharkhand, छत्तीसगडमधील आमदार आणि भाजपा पदाधिकारी यांना या मतदारसंघाची जबाबदारी देण्यात येणार असल्याची माहिती आहे. तसेच उद्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शहरात असून त्यांच्यासोबत देखील या सर्वांची बैठक होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे.